सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. चोरीच्या संशयावरून स्थानिक नागरिकांनी मारहाण करून पोलिसांच्या ताब्यात दिलेल्या एका तरुणाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना सुपा पोलीस ठाणे हद्दीत बुधवारी पहाटे घडली. संबंधित तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर त्याची कोणतीही वैद्यकीय तपासणी न करता पोलीस ठाण्यातच बसवून ठेवले होते. काही वेळात तब्येत बिघडल्याने त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. ही घटना कॉन्स्टोडियल डेथ म्हणून नोंदवण्यात आली असून पुढील तपास गुन्हे अन्वेषण विभागाकडे वर्ग करण्यात येणार आहे. पाथर्डी तालुक्यातील 108 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाच्या आरक्षणाची फेरसोडत गुरुवारी दिनांक 24 पार पडणार आहे. ही आरक्षण प्रक्रिया तहसील कार्यालयात आयोजित करण्यात आली असून यामध्ये 2025 ते 2030 या कार्यकालासाठी सरपंच पदाचे आरक्षण निश्चित केले जाणार आहे, अशी माहिती तहसीलदार डॉक्टर उद्धव नाईक यांनी दिली. आरक्षण प्रक्रिया दोन टप्प्यांमध्ये पार पडणार असून दुपारी 12 वाजता सरपंच पदाच्या आरक्षणासाठी विशेष सभा तर दुपारी 1 वाजता महिला आरक्षणासाठी स्वतंत्र सभा आयोजित करण्यात आली आहे. या दोन्ही सभेचे आयोजन 2011च्या जनगणनेच्या आधारे जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार करण्यात येणार आहे. जिल्ह्यात पावसाच्या सुरुवातीला समाधानकारक पाऊस झाल्याने धरणे भरली असली तरी गेल्या महिन्याभरापासून पावसाने उघडीप दिली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांपुढे दुबारा पेरणीचे संकट निर्माण झाले असून याचा गांभीर्याने विचार करून हवामान खात्याच्या अधिकाऱ्यांशी समन्वय साधून धरणातील पाण्याच्या सिंचन व बिगर सिंचन आवर्तनाबाबत पुढील नियोजन केले जाईल, अशी माहिती पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. श्री साईबाबांची बदनामी करणाऱ्या एका बाबांविरोधात साईबाबा संस्थेचे साईयो गोरक्ष गाडीलकर यांनी स्वतः पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. या संतापजनक प्रकाराची माहिती शिवसेने जिल्हा प्रमुख कमलाकर कोते यांनी गाडीलकर यांच्या निदर्शनास आणून देताच विषयाचे गांभीर्य लक्षात घेऊन गाडीलकर यांनी तत्काळ कारवाई करण्याचा निर्णय घेतला. संस्थेच्या इतिहासात अशा प्रकारे प्रथमच सर्वोच्च अधिकाऱ्याने श्री साईबाबांच्या बदनामीचा विषय गंभीरपणे घेत स्वतः फिर्याद दाखल केली. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेती उद्योग गावगावाच्या पाणी योजनेसाठी लाभदायक ठरलेल्या भंडारदरा आणि मुळा धरणातील पाणीसाठा 75% पुढे गेला आहे. गत वर्षाच्या तुलनेत यंदा दोन्हीही धरणात पाणीसाठा मुबलक आहे. भंडारदरा धरणाच्या पाणलोटात अधूनमधून जोरदार सरी कोसळत असल्याने धरणात नव्याने पाण्याची आवक होत आहे. काल सकाळी संपलेल्या 24 तासात 131 दशलक्ष घनफूट यांचीही आवक झाल्याने 11,049 दशलक्ष घनफूट क्षमतेच्या या धरणात सध्या 8,440 दशलक्ष घनफूट म्हणजेच 75.46% पाणीसाठा आहे. निळवंडेतही धीम्या गतीने आवक सुरू असून पाणीसाठा 7,253 दशलक्ष घनफूट म्हणजेच 87.18% होता. पाणलोटात पावसाचे प्रमाण अल्प असले तरी होत असलेल्या आवकेमुळे मुळा धरणात 19,387 दशलक्ष घनफूट म्हणजेच 74.57% पाणीसाठा आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. संगमनेर शहरापासून काही अंतरावर असलेल्या एका गावात एका डॉक्टरांनी रुग्ण म्हणून आलेल्या महिलेचे टॉन्सिल तपासण्याचा बहाणा करून तिच्याशी लज्जास्पद वर्तन केले अशी खळबळजनक घटना घडली. या प्रकरणी संबंधित डॉक्टरांविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी आरोपी डॉक्टराला तत्काळ अटक केली आहे. श्री क्षेत्र शनिशिंगणापूर देवस्थानमध्ये बनावट ॲपसह अतिरिक्त अनावश्यक कर्मचारी भरतीसह अनेक गैरव्यवहार उघडकीस आले आहेत. राज्य सरकारने या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेतली आहे. देवस्थानचे विश्वस्त अधिकारी आणि गैरव्यवहारात सहभागी असणाऱ्यांना सरकार आणि शनिदेवाच्या प्रक्षोभास सामोरे जावे लागणार आहे, असे प्रतिपादन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. विखे पाटील यांनी जिल्ह्यात नव्याने बदलून आलेल्या अधिकाऱ्यांशी संवाद साधण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयातील पंडित नेहरू सभागृहात संवाद बैठकीचे आयोजन केले होते. या प्रसंगी पत्रकारांशी राज्यातील विविध विषयांवरील राज्य सरकारची भूमिका स्पष्ट केली. पिंपळगाव तुर्क परिसरातील शिवारात गेल्या काही दिवसांपासून वावर असलेल्या बिबट व त्यांच्या बछड्यांना जेरबंद करण्यास ग्रामपंचायत आणि वन विभागाला यश आले आहे. या भागात बिबट्याचे वास्तव असल्याने गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण होते. अनेकदा बिबट्याने शेळ्या, कोंबड्यांना आणि पाळीव कुत्र्यांवर हल्ला करून नुकसान केले होते. अनेकांना रात्रीच्या वेळी बिबट्यांचे दर्शन झाले होते. या वाढत्या धोक्याच्या पार्श्वभूमीवर पिंपळगाव तुर्काच्या सरपंच सुलोचना शिंदे, उपसरपंच इसाक शेख तसेच ग्रामपंचायत सदस्यांनी वन विभागाकडे तातडीने पिंजरा लावण्याची मागणी केली होती. त्यानंतर वन विभागाच्या वतीने पिंजरा लावण्यात आला होता. सोमवारी दुपारी 4 वाजेच्या सुमारास किसन वाळुंज यांच्या शेतामध्ये पिंजरा लावण्यात आला. बुधवारी 23 जुलै रोजी पहाटे 2 वाजेच्या सुमारास बिबट मादी व तिचे बछडे शिकारीच्या शोधात असताना वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात मादी व एक बछडे अलगद अडकले, एक बाहेर राहिले. हे बछडे पिंजऱ्याभोवती फिरत असल्याचे लक्षात आल्यानंतर स्वप्नील वाळुंज व आकाश वाळुंज यांनी जागरूकता दाखवत वनरक्षक निलेश बडे यांना त्या संदर्भात माहिती देण्यात आली. मरावे परी नेत्ररूपी उरावे यांची प्रचिती नुकतीच कोपरगाव तालुक्यातील कान्हेगाव येथे आले असून कान्हेगाव येथील कर्तृत्व संपन्न, दूरदृष्टी व समाजभिमुख व्यक्तिमत्व श्री आसारामजी शंकरराव करडे यांच्या मरणोत्तर नेत्रदान व देहदान करण्यात आले. सामाजिक कार्यकर्ते तसेच नेत्रदान, अवयवदान व देहदान समुपदेशक तसेच ट्रान्सप्लांट कॉर्डिनेटर डॉक्टर अशोक गावित्रे यांच्या मार्फत त्यांचे नेत्रदान श्री साईनाथ नेत्रपेटी शिर्डी येथे व देहदान प्रवार मेडिकल ट्रस्ट लोणी येथे करण्यात आले. त्यांच्या या कार्यांचं कौतुक सर्व तालुक्यातून होत असून त्यांचे हे कार्य म्हणजे त्यांच्या समाजशीलतेचे अंतिम व सर्वात तेजस्वी उदाहरण ठरले आहे. त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांच्या नेत्रदानामुळे कोणीतरी ही सृष्टी पुन्हा बघणार आहे. या प्रसंगी त्यांचे मुले, मुली व कान्हेगाव येथील सर्व ग्रामस्थ, सरपंच हजर होते.
नमस्कार, मी डॉक्टर अशोक गावित्रे, वैद्यकीय अधिकारी, श्री साईनाथ रुग्णालय तसेच ट्रान्सप्लांट कॉर्डिनेटर, श्री साईनाथ नेत्रपेढी शिर्डी. कोपरगाव तालुक्यातील कानेगाव या ठिकाणी आज आसाराम शंकर करडे, एक प्रगतिशील शेतकरी, यांचा आज मृत्यू झालेला आहे. पण मृत्यूचे काही दिवस अगोदरच त्यांनी आपली नेत्रदान व देहदान करण्याची इच्छा आपल्या कुटुंबियासोबत बोलून दाखवली होती. काही दिवसापूर्वीच माझ्याशी या कुटुंबातील सदस्यांनी संपर्क साधलेला होता आणि त्यांचे देहदान नेत्रदानचा फॉर्म अगोदरच त्यांनी भरून ठेवलेला होता. खरं तर त्यांनी एक समाजापुढं आदर्श उभा केलेला आहे. आज नेत्रदानाची चळवळ घ्या किंवा देहदानाची चळवळ घ्या, राबवणं खूप गरजेचं झालेलं आहे. कारण आज जगामध्ये कितीतरी अंध लोक आहेत, ते आपल्या नेत्रदानाची प्रतीक्षा करत आहेत. आज आपल्या मृत्यूनंतर आपल्या डोळ्यांनी कोणीतरी हे जग बघतंय ही कल्पनाच खूप सुखावह आहे. एखाद्याला दृष्टीच नसेल तर त्याला बाकी सर्व अवयव असून काही उपयोग नाही. आज अनेक मेडिकल कॉलेजेस निर्माण झालेले आहे, पण तेथील विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी जी ॲनाटॉमी हा जो विषय असतो तो शिकण्यासाठी जी आपण बॉडी म्हणतो ती उपलब्ध नसल्यामुळे अनेकांना चांगल्या प्रकारचे शिक्षण घेता येत नाही. तर हा सर्व विचार करून आज आसारामजी करडे यांनी हा जो निर्णय घेतलेला आहे तो समाजासाठी निश्चितच प्रेरणादायी ठरेल आणि सर्वांना यापुढे देखील आवाहन करतो की या चळवळीमध्ये तुम्ही देखील सहभागी व्हा.
पारनेर तालुक्यातील 2025 ते 2030 या कालावधीतील ग्रामपंचायत सरपंच पदांच्या आरक्षणाची सोडत आज इंदिरा भवन सभागृहात तहसीलदार गायत्री सौंदने यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी तालुक्यातील 114 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदांचे आरक्षण जाहीर झाले. टाकळी ढोकेश्वर आळकुटी, गोरेगाव, कर्जुले हरिया, पिंपळगाव, रोठा यांसारख्या मोठ्या ग्रामपंचायतीचे सरपंच पद खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित झाले आहे. तर निघोज, भाळवणी यांसारख्या ग्रामपंचायती अनुसूचित जमातीसाठी आणि सुपा हंगा येथील सरपंच पदे महिला प्रवर्गासाठी राखीव ठरली आहेत. या आरक्षणामुळे येणाऱ्या 6 महिन्यात होणाऱ्या ग्रामपंचायत निवडणुकीत तालुक्यातील राजकीय वातावरण तापण्याची शक्यता आहे. खुल्या वर्गातील इच्छुक उमेदवारांमध्ये मोठी चुरस पाहायला मिळाली असून अनुसूचित जमातीसाठी राखीव गावांमध्ये इतर प्रवर्गातील उमेदवारांमध्ये निराशा पसरली आहे. तहसील प्रशासनाने सर्व ग्रामसेवक आणि पदाधिकाऱ्यांना सोडत प्रक्रियेत सहभागी होण्याच्या सूचना दिल्या होत्या. सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 सह्याद्री.